नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यामध्ये जे पद आहेत, एकूण कोणत्या पदाकरिता मंजुरी मिळालेली आहे, रिक्त पद आहे, दोन हजार पंचवीस मध्ये जी जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये गट अ ते ड पर्यंत आहे, परंतु जे महत्वाचे सरळ सेवेमध्ये गट क आणि गट ड या पदाविषयी आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. लवकरच या जाहिराती राहुरी कृषी विद्यापीठाप्रमाणे मराठवाडा कृषी विद्यापीठाची पण जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेल्या आहेत त्यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर भरती जी सरळ सेवेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती एकशे दोन पदाकरिता, त्याकरिता fast track revision batch start झालेली आहे शेवटच्या दिवसाकरिता. यामध्ये तुम्हाला I C D S व संगणक विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार आहेत. जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण असणार आहे, त्यासोबत टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे. त्यासोबतच तुम्हाला व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, लेक्चर जे आहे ते अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकणार आहात. या बॅचची जी फी आहे अत्यंत कमी शुल्कामध्ये तुम्हाला आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये टू मंथ्स व्हॅलिडिटी देण्यात आला देण्यात येणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जी महत्वाची न्यू अपडेट आलेली आहे ती आपल्यापर्यंत नक्कीच आपण पोहोचणार आहोत. मराठवाडा कृषी विद्यापीठ विद्यापीठात चोपन्न पॉईंट सतरा टक्के पदे रिक्त आहेत. एकूण जे मंजूर आणि रिक्त पदे झालेली आहेत त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. यामध्ये त्यांनी दिल्याप्रमाणे यंदाच्या जून अखेरपर्यंत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील एक हजार पाचशे त्रेसष्ट पदा पदे म्हणजे चोपन्न पॉईंट सतरा पदे रिक्त आहेत. त्यात शिक्षक वर्गीय सातशे सोळा पैकी तीनशे चोवीस आहे. शिक्षकोत्तर म्हणजे जे कर्मचारी आहेत दोन हजार एकशे एकोणसत्तर पैकी एक हजार दोनशे एकोणचाळीस पदाचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर तोडग्या तोडक्या मनुष्यबळामुळे शिक्षण, आरोग्य, संशोधन, विस्तार या कार्यात अडथळा निर्माण होत आहे. पायाभूत सुविधा अपुऱ्या पडत आहे. नवीन परिणामी नवीन कुलगुरू यांनी येत्या काळात आधी जी जाहिरात आहे लवकरात लवकर प्रसिद्ध करण्याचे आदेश दिलेले आहे. मानांकन सुधारणा करून जी पदे मंजूर झालेली आहेत त्याला लवकरात लवकर परीक्षा त्यांची कंडक्ट करण्यात येणार आहे. कुलसचिव, शिक्षण संचालक, विस्तार शिक्षण संचालक आहे, प्राचार्य, त्यापैकी जे महत्वाची पदे आहेत आपल्याकरिता कृषी सहाय्यक आहे ॲग्री करिता, त्यानंतर शिक्षण शाखेतील विविध पदांचा यामध्ये समावेश आहे. आता बघा ग्रुप सी ग्रुप बी चे बघूया. ग्रुप ए चे एकूण सहाशे आठ पदे मंजूर झालेली आहेत, म्हणजे भरली जाणार आहेत. ग्रुप बी चे एकशे नव्वद, त्यानंतर ग्रुप सी करिता सातशे चौतीस पदं आहेत आणि ग्रुप डी करिता तेराशे शहाऐंशी, म्हणजे एक मेगा भरती वर मस-, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये होणार आहे. यामध्ये वर महिन्याला दर महिन्याला कर्मचारी सेवानिवृत्त होत असल्याने कामाचा ताण वाढला आहे. तात्काळ पदभरती करावी. I C R च्या तसेच शासनाकडून निधी मिळाला पाहिजे. प्राध्यापक दिलीप मोरे, अध्यक्ष, कर्मचारी संघ, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी हे स्टेटमेंट केलेलं आहे. अधिक स्वीकृती कायम राखण्याचा मानांकन सुधारण्याकरिता आव्हानांचा एक नवीन डोंगर उभा राहिलेला आहे. लवकरात लवकर पदभरती निर्माण करून, जाहिरात प्रसिद्ध करून, नियुक्ती करून जे मनुष्यबळाची अपुरता आहे, अपुरा आहे ते लवकरात लवकर भरण्यासंदर्भात शासनास विनंती करण्यात आलेली आहे. यामध्ये विविध पदाकरिता तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ज्यांचा बारावी किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्यांच्याकरिता पण ही जाहिरातीमध्ये फॉर्म अप्लाय तुम्हाला करता येणार आहे. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये A N M G N M batch ज्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नागपूर महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत जी एन एम पदाच्या, याकरिता आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल असेल लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, त्यासोबतच सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि जे आपण लेक्चर घेतो ते तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येण्याची पण सुविधा अकॅडमीने उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासोबतच ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे, स्वच्छता निरीक्षक, आरोग्य विभाग असेल किंवा नगर परिषदेमध्ये विविध महानगरपालिकेमध्ये जे पद पदभरती होते महानगर स्वच्छता निरीक्षक, याकरिता पण तांत्रिक विषयासहित तुम्हाला बॅच अवेलेबल असणार आहे. फक्त पंचवीसशे रुपयामध्ये सिक्स मंथ व्हॅलिडिटी. याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा डबल अकॅडमी या नावाचा तुम्हाला ऍप डाउनलोड करायचा आहे. ऍप मधनं पण तुम्ही बॅच परचेस करू शक-, शकणार आहात. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.